रामकृष्ण हरी बोला, बोला रामकृष्ण हरी.
हां. रामकृष्ण हरी.
तुमचं पूर्ण नाव काय?
अमर संभाजी पाटील.
आमचे संत सेवक आणि इथले बेलापूरच्या स्टेशनचे हे आमचे पोलीस महोदय आहेत, अमर बेला नाही पूर्ण बोलल्या गोविंद.
हां, हां.
तुम्ही केशवात लिहिला, गोविंदाच्या खाली हे का लाल.
हां, हां.
तर त्यांच्यासुद्धा नामस्मरणाचा सहभाग आपल्याला झालेला आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा या सात नामस्मरणाचा गजर, त्यामध्ये त्यांनी गोविंद ही माऊलीची सेवा घेतलेली आहे. खूप छान. चाले हे शरीर कोणाची या सत्ता, कोण बोलविता हरिविना, त्यांचासुद्धा फार मोठा सेवाभाव आहे. समाज आपल्या आपल्या नोकरीतून लोकांना संरक्षण मिळावं, सुरक्षितता मिळावी या दृष्टीनं ते सतत सदैव तत्पर असतात. ही पण देशसेवा म्हणजेच ईश्वर सेवा आहे. पण तरीसुद्धा आपलं रामकृष्ण आणि विठ्ठल केशवा गोविंद माधवा या नामस्मरणाच्या नामलेखनाचा त्यांचासुद्धा सेवाभाव आपल्याला प्राप्त झालेला आहे. भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हे दुर्लभ संतजन, पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई, तोच मुखी घेई हरीचे नाम. चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा, रामकृष्ण हरी म्हणा निरंतर, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. माऊली खूप खूप धन्यवाद. तुमच्या अमूल्य सुरक्षिततेच्या सेवेतून मोजून बरोबर एक मिनिट आणि पस्तीस सेकंद तुम्ही एका ओळीला दिलं गोविंद, त्याबद्दल तुम्हाला आम्ही माऊलीतर्फे धन्यवाद देतो. एका शब्दात सांगा कसं वाटलं तुम्हाला हे लिखाण?
Thank you. छान वाटलं मला.
म्हणजे एका शब्दात सांगा ना की बाबा तुम्ही आतापर्यंत असं काय लिखाण केलं होतं का?
हां. नाही, नाही, कधी नाही केलं नव्हतं.
क्या बात आहे माऊली रामकृष्ण. मग आता एक सांगतो, हा व्यासंग आहे.
हां.
काहीतरी चुकीच्या मेंदूमध्ये कल्पना येण्यापेक्षा तुम्ही तुमचं चलती फिरतीवर काम करताय, पण तरीसुद्धा एक पाच पाच मिनटं जरी लिहिलं रामकृष्ण हरी तरी पुष्कळ झालं, होईल तेवढं.
हां. रामकृष्ण हरी.
आता मी थोडा मोकळा आहे, मला घरची काही विशेष अशी जबाबदारी नाही आहे. माझी मुलगी डॉक्टर आहे, मुलगा मॅनेजमेंट झालेला आहे, मुलगा असतो हैदराबादला, मुलगी असते नागपूरला, मी आणि आमची मंडळी घरी, त्यामुळं ती घरचं बघते, आम्ही आपलं इथं. मग आता बेलापूरच्या गाडीमध्ये आल्यावर थोडं इथं सुरक्षित जागा आहे, शांततेची आहे, परंतु एक नाही दोन नाही, खूप चांगलं आहे माऊली रामकृष्ण हरी.
नाही, नाही.
नाही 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 चांगलं आहे, चांगलं आहे. तुमच्याकडून सेवा फार घडते माऊली.
कशाला?
हे लेखन तुम्हाला कसं वाटलं?
हो. छान वाटलं एकदम.
छान वाटलं ना? चला, जर समजा तुम्हाला शक्य झालं नोकरीच्या व्यतिरिक्त वेळ, तर हे ना ते ना काहीतरी विचार येण्यापेक्षा आणि कृती करण्यापेक्षा मोबाईलमध्ये, टी व्हीमध्ये, गप्पा टप्प्यामध्ये राहण्यापेक्षा नामस्मरणात राहिलेलं कधीही.
हां. चांगलं आहे. हां. चांगलं आहे.
आता बघा ना, मला बरोबर चाळीस मिनटं झाली येऊन, फार सुंदर, कोणाचं एक नाही दोन नाही, तर चाळीस मिनटं मी एका जागी होतो.
हां.
असे तर माझे पाच पाच, माझा पाय दुखला तरी मी आपलं रामकृष्ण हरी करतो. चला मला रामकृष्ण हरी एकदा बोला, राम बोला एकदा रामकृष्ण हरी.
चाल चालतं. रामकृष्ण हरी.